नमस्कार मित्रांनो, आजचा हा vlog थोडासा खास आहे. आज आम्ही सगळ्या जणी विरार ईस्टमधल्या द्वारकाधीश मंदिराला निघालो आहोत. हा काही फार मोठा प्लॅन नव्हता, फक्त आजचा दिवस असाच सुरू झाला आणि वाटलं की बाहेर जाऊया, थोडा वेळ शांततेत घालवूया. रस्त्यातले हे सगळे शॉट्स, आजूबाजूचं वातावरण आणि छोटे छोटे मोमेंट्स हे सगळं मी जसं आहे तसंच रेकॉर्ड केलं आहे. आता आपण मंदिराच्या जवळ येतोय आणि खरंच सांगायचं तर इथे आलं की मन आपोआप शांत व्हायला लागतं. द्वारकाधीश मंदिर हे ठिकाण खूप सिंपल आहे, पण खूप सुंदरसुद्धा आहे. इथे उभं राहिलं की वेगळीच शांती जाणवते. या व्लॉगमध्ये मी काही परफेक्ट अँगल्स नाही घेतले, फक्त जे दिसलं, जे वाटलं तेच तुम्हाला दाखवते. आणि हो, येता येता आमच्यासोबत एक छोटासा मुमेंट झाला, जो मी मुद्दाम ओरिजिनल ऑडिओमध्येच ठेवला आहे, कारण काही गोष्टी एक्सप्लेन करण्यापेक्षा तसंच राहू दिलं की जास्त बरं वाटतं. अशा प्रकारे आम्हाला ऑटो नाही भेटत आहे. आम्ही खूप थकलो दोघी पण, because आम्ही दोघींनी पण हिल्स घातले. <laughs> हां, आम्हाला चालताही नाही येत आहे आणि आता उशीर पण खूप झाला आहे, पण आम्हाला ऑटो नाही भेटत आहे.
Struggle is real.
आम्ही rapido बुक करतोय.
No one is accepting our ride.
rapido वाला हां, कोणी ॲक्सेप्ट करत नाही आणि ज्याने ॲक्सेप्ट केलं तो पण कॅन्सल करतो. I don't know असं का होत आहे. आता आम्ही चाललो, इथे पुढे विवा कॉलेज आहे, तर let see आम्हाला तिथून ऑटो भेटते की नाही. How you feeling?
Not at all good.
Actually आम्ही दोघी, ही माझी लहानपणीची मैत्रीण जिला तुम्ही बघितलं असं माझ्या कोकण ब्लॉगमध्ये, हिच्या मी गावी गेलेली. तर ही मी, अक्षता, अक्षताची मम्मी, माझे काकू आणि माझी मम्मी, आम्ही पाच जणी आलो होतो. बट आम्हाला एक ऑटो ॲक्सेप्ट झाली, तर त्याच्यामध्ये आम्ही तिघी लेडीजला पाठवून दिलं. आता आम्ही दोघी उरलो, आम्हाला कोणी ॲक्सेप्टच नाही करत आहे.
Actually we are feeling good, कारण आमचं दर्शन खूप छान झालं, फोटोज खूप छान आले, पण आता जाताना जे त्रास होतोय.
आणि येताना आम्ही एवढे कम्फर्टेबली आलो, मस्त गप्पा मारत, मेकअप करत, <laughs> आणि आता जाताना कोणी ॲक्सेप्टच करत नाही. आणि इथे थोडं आम्हाला भीती पण वाटते because road थोडा सुना सुना आहे. भूत आला तर मागून. <laughs>
ती विसरली आहे की ती स्वतः एक भूत आहे.
अगर मेरा कुछ अपडेट ना आए तो समझ जाना मैं भूत बन गई.
हे शिरगाव आहे विरार ईस्टमधील आणि इथे जवळच विवा कॉलेज आहे. नवीन आहे की जुनी I don't know, पण विवा कॉलेज बांधलेली आहे पुढे. तर आम्ही बघतो तिथून ऑटो भेटते का आम्हाला. जर भेटली तर चांगलंच आहे, नाही तर मग आम्ही शेअरिंग ऑटोने विरार स्टेशनपर्यंत जाऊ आणि पुढे आम्ही लोकलने जाऊ.
ते सर्व ठीक आहे, पण कॉलेज राहिलं कुठे?
कॉलेज तर हरवला. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, ती ज्यांच्या पाठी वेदनेचा सुटती काठी.
मोह नाही हारण्याचे वेदनेचा.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
2,000 years later.
Luckily आम्हाला भेटले rapido. आम्ही नाक्यावर पोचलो तेव्हा आम्ही rapido बुक केलं, 2-3 वेळा ट्राय केलं, त्याच्यानंतर भेटले. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.